शहरातील खड्डेपुराण संपणार कधी? खड्डेमय रस्त्यांच्या दुर्दैव चिंचवडकरांचं. या रस्त्यावर असलेले खड्डे वाहन चालकांसाठी त्रासदायक ठरत आहेत. छोटे मोठे खड्डे अपघातांना आमंत्रण देत असून या रोडवरील वाहतुकीचा सर्वाधिक फटका हा शालेय विद्यार्थी आणि नोकरदारांना बसतोय. त्याचप्रमाणे रोडवर पडलेल्या खड्ड्यांमुळे दुचाकीस्वारांचं सर्वाधिक अपघाताची शक्यता आहे. सामान्य नागरिकांना पावसाळ्यात खड्ड्यांच्या समस्येला मोठ्या प्रमाणात सामोरं जावं लागतं. या खड्ड्यांमुळे अनेक जणांना गंभीर दुखापती, वाहनांची हानी इतकंच काय तर अनेकांना आपला जीवही गमवावा लागतोय. मोठा अपघात होतो तेव्हा प्रशासन खडबडून जागा होतं. मात्र सदर घटनेस रस्ता बांधणारा ठेकेदार, महापालिका येथील अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हेच मुख्यत्वे करून कारणीभूत असतात. त्यांना सोयीस्कर विसर पडतो. स्मार्ट सिटी म्हणून पिंपरी चिंचवड शहराचा उल्लेख केला जातो आणि दुसरीकडे चांगल्या रस्त्यांपासून अनेक शहरं आणि गावं वंचित आहे. त्याकडे दुर्लक्ष करून स्मार्ट सिटीची संकल्पनेसाठी प्रयत्न होत आहेत. यापेक्षा मोठं दुर्दैव ते कोणतं? पावसाची चाहूल लागताच पिंपरी चिंचवड शहरातील रस्त्यांची चाळण झालेली पाहायला मिळते. प्रत्येक वर्षी पावसाळा सुरू होण्याआधी शहरात खडीकरण, डांबरीकरण, काँक्रिटीकरण अशा प्रकारच्या रस्त्यांच्या कामांवर कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. मात्र एवढं करूनही रस्त्यांची स्थिती जैसे थे अशी परिस्थिती दिसत असल्यानं हे पैसे नेमके कोणाच्या खिशात जातात हा यक्ष प्रश्न असा प्रश्न निर्माण होतो. तोपर्यंत खड्ड्यांची समस्या दरवर्षी पावसाळ्यात डोकेवर काढतच राहणार यात संशय नाही.